वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून भागवत धर्माच्या प्रचार प्रसारात तुकोबारायांचं मोठं योगदान देत समाजाला नवा विचार दिला, जो आजही आणि कालही सुसंगत आहे. त्यामुळे तुकोबारायांचं नाव पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणे हे अतिशय सुयुक्तिक असल्याचं सर्वांगीण भावना आहेत आणि असा प्रस्ताव पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राज्य सरकारकडे पाठवला होता. मोहोळ यांच्या प्रस्तावाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे आणि तसेच सुंदर प्रस्ताव हा कॅबिनेट बैठकीत मंजूर करण्यात आलेला असून पुढील प्रक्रियेसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. त्यामुळे आता पुण्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नामकरण जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ असे करण्याच्या हद्दीने पहिले पाऊल आज पडले आहे, असे मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेत असताना सांगितले आहे.
देखील आपण काही सूचना पालिकेला देतोय.
नाही, म्हणून मागच्या कमी वेळात जास्त पावसाच्या ज्या घटना घडत आहेत सातत्यानं, त्यामुळे पुण्यातले 117 असे क्रॉनिक स्पॉट आहेत जे आयडेंटिफाय केले गेलेले आहेत की जिथं पाणी साठतंच कमी वेळेत जास्त पाऊस झाला तर. आता त्याच्यासाठीची महापालिकेने टेंडर प्रक्रियासुद्धा केलेली आहे. त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुद्धा काही निधी पुणे महापालिकेला मिळतोय. त्यामुळे आता पुणे महापालिका आणि केंद्र सरकारचा निधी याच्यातनं हे 117 स्पॉटचं काम लवकरात लवकर आता पूर्ण केलं जात आहे. त्यासाठीची निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली आहे.
पंतप्रधान
32 गावांचा काय विषय?
पंतप्रधान
32 गावांचा विषय, 32 गावांचा टॅक्स, कारण लोकसभेला त्यांना अजितदादांनी पालकमंत्र्यांनी आश्वासित केलं तुमचं टॅक्स रद्द झाला.
कुठला बाबा?
काहीची बरीचशी गावं येतात त्याच्यामध्ये.
माहिती घेतो, पण दादा काय म्हणालेत मला आता तुम्ही सांगता, मी माहिती घेतो, कारण मला जो विषय माहिती नाही तर मी त्याच्यावर
आज त्यांनी ते उद्या टाळ्या ठोकून आंदोलन करणार आहेत.
पुण्यातल्या ज्या समाविष्ट 32 गावं आहेत त्यांनी गाव विकणे आहे असं आंदोलन सुरू केलेलं आहे. जो जिजिया कर आमच्यावर लावला जातोय, मनपाकडनं आवश्यक ज्या काही सुविधा आहेत ते होत नाही.
महापालिका प्रशासन आणि जी संदर्भात जी आपण म्हणतात ती संबंधित गावातले प्रतिनिधी असतील त्यांच्याशी चर्चा करू. मलाही तो विषय आता तुम्ही सांगताय तर मी नक्की माहिती घेतो,
अण्णा, तो विषय सीएम कडे अडकलेला आहे.
माहिती घेतो ना.
अण्णा, पंतप्रधान आवास योजनेतून 2,67,000चं कर्ज देण्याचं फायनान्स कंपन्यांकडनं सांगण्यात आलेलं होतं.
सीएम साहेब जोपर्यंत
अहमदनगरमधल्या काही शेतकऱ्यांची यामध्ये फसवणूक झालेली आहे. पैसे दिल्यानंतरही त्यांच्याकडनं वसुली केल्याचा प्रकार घडलेला आहे.
असा कुठं प्रकार झाला असेल तर ताबडतोब त्याची चौकशी केली जाईल, संबंधितांवरती कारवाई केली जाईल. अशा कुठेही घटना घडता कामा नये, पण असं झालं असेल तर निश्चितपणे त्याची माहिती घेतो.
अण्णा, पुण्यातून दुबईला दररोज फ्लाईट सुरू होती आणि बँकॉकला पण आठवड्यातून 3 वेळा. अशाच प्रकारे अजून कोणत्या परदेशातल्या नवीन शहरात?
नाही, आता आपल्याला धावपट्टीचं विस्तारीकरण करणं खूप आवश्यक आहे. पुढच्या काळात अगदी युरोपमध्ये सुद्धा तुम्ही जिथे म्हणाल ते जगभरात कुठेही आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पुण्यातनं विमानसेवा ही चालू करू शकतो आपण. आत्ता आपल्याला या महिन्यात ऑक्टोबरमध्ये साधारणतः 27 तारखेच्या आसपास 2 नवीन उड्डाणं आपल्याला सुरू करतोय आपण, एक बँकॉकला आणि दुसरं याला दुबईला. आणि त्यामुळे आत्ता तरी इतकंच आहे. फक्त पुढच्या काळामध्ये आपल्याला विस्तारीकरण झाल्यानंतर खूप स्कोप आहे, खूप आपल्याला नवीन सेवा सुरू करता येतील.
पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याचे जरा थोडे डिटेल्स द्या.
26 तारखेला संध्याकाळी साधारणतः 5 वाजता माननीय मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते देशातल्या अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आहे. पुण्यासाठी म्हणून पुण्यातली जी आपली शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट हा भुयारी मार्ग जो आहे त्याचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज हा जो भुयारी मार्ग आहे त्याचं भूमिपूजन, सोलापूरला जे नवीन विमानतळ झालं त्या विमानतळाचं उद्घाटन, महाराष्ट्रातल्या या कामांचा समावेश या 26 तारखेच्या कार्यक्रमामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की मागच्या 10 वर्षात पुणेकरांसाठी केंद्र सरकार म्हणून अनेक योजना, अनेक मोठी विकासाची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही पूर्ण झाली केंद्र सरकारच्या माध्यमातून. मेट्रो हे त्याच्यातलं एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. हा 26 तारखेचं उद्घाटन झाल्यानंतर पुण्यात जवळपास 34 किलोमीटरचे मेट्रो मार्ग हे पूर्ण होतात. पूर्व ते पश्चिम आणि दक्षिण ते उत्तर अशा पद्धतीचा हा मेट्रो मार्ग निश्चितपणे पुणेकरांना हा सार्वजनिक वाहतुकीचा एक अत्यंत चांगला उपाय, चांगला पर्याय या निमित्तानं उपलब्ध होत आहे. ओके, धन्यवाद.
थोडे राजकीय प्रश्न.
पुण्यातील महायुती सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांना प्रत्यक्ष भेटून या पुण्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्षाची मागणी जी लोहगावकरांची होती ती मी त्यांच्यापर्यंत पोचवली आणि मी त्या तिघांनाही विनंती केली होती की संत तुकाराम महाराजांचं आजोळ हे लोहगाव होतं, त्यांचं लहानपण हे लोहगावमध्ये गेलं. तुकाराम महाराज कीर्तनासाठी जेव्हा सगळीकडे प्रवास करत असत त्यानंतर त्या काळात सुद्धा लोहगावमधले 4 मंडळी असे होते जे त्यांचे टाळकरी म्हणून कीर्तनात साथ देत होते. आणि अशा प्रकारे जगद्गुरू तुकाराम महाराजांचं लोहगावचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून अनेक वर्षांची मागणी होती की पुण्याच्या विमानतळाला, म्हणजे ज्या विमानतळासाठी लोहगावकरांच्या जमिनी गेल्या, त्यांनी स्वतःच्या जमिनी लोहगावचं विमानतळ व्हावं म्हणून दिल्यात, अशा लोहगावकरांच्या आणि समस्त वारकरी संप्रदायाची सुद्धा ही मागणी होती की या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं आणि म्हणून आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली. 2 दिवसापूर्वीच माननीय देवेंद्रजी पुण्यामध्ये आले होते आणि त्यांना या विषयाची माहिती होती, कारण त्यांना ज्यावेळेस मी भेटलो त्यावेळेस तिघांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आणि 3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये पालखी महामार्गाच्या एका टप्प्याचं भूमिपूजन माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते होतं आणि त्यावेळेला देवेंद्रजींनी त्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संत तुकाराम महाराजांचं नाव आम्ही विमानतळात देणारा प्रस्ताव हा पारित करणार आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं तो शब्द देवेंद्रजींनी पाळला, तो शब्द माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादांनी पाळला आणि म्हणून समस्त पुणेकरांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी महाराष्ट्र सरकारला, महायुतीच्या या सरकारला मनापासून धन्यवाद देतो. संत तुकाराम महाराजांच्या स्मृती जतन करण्यासाठी त्यांची एक आठवण, शेवटी ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, त्यात पुण्यामध्ये संत माऊली आणि संत तुकाराम महाराज यांची ही संतांची भूमी आहे आणि म्हणून मला विशेष आनंद वाटतो, विशेष समाधान याचं वाटतं की आज या आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने ठराव केला, तो पास केला. मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी या तिघांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्राच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता मिळाल्यानंतर त्याचं नामकरण होईल आणि म्हणून आता मी केंद्रामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा आम्ही करू. गडकरी साहेब त्या दिवशी स्वतः बोलले की राज्य सरकारने हा प्रस्ताव करून पाठवल्यानंतर आम्ही त्वरित केंद्र सरकार कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता देऊ आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अस्मितेचा विषय होता आणि त्याला राज्य सरकारने मनापासून साथ दिली, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.